त्यांना मदत करणं, त्यांना पाणी देणं, त्यांना जेवणाची व्यवस्था करणं. आता इथं देखील जेवणाची व्यवस्था सगळी केलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठलाही काही कमी पडणार नाही याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो. ठाण्यामध्ये तो भाग जिथं मी भांदेवाडीत गेलो होतो तिथे आता मिठी नदीचं जे धोकादायक पातळी होती त्याच्या पातळीच्या खाली पाणी आलेलं आहे. आता हायटाईड सुरू झालेली आहे आणि त्यामुळे यासाठी कुठलाही धोका नको म्हणून N D R F disaster सगळं काम करत आहे. मुंबई महापालिकेची टीम, सगळे अधिकारी रस्त्यावर फील्डवर आहेत आणि जवळपास पाचशे पंचवीस पंप ॲक्टिवेट आहेत. त्याचबरोबर दहा मिनी पंपिंग स्टेशन, सहा मेन पंपिंग स्टेशन या ठिकाणी कार्यरत आहेत. होल्डिंग पॉईंट जे आहेत तेही ओव्हरफ्लो झालेत, होल्डिंग पॉईंट देखील आपण केलेत आणि म्हणून कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडला आहे. सहा तासामध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस आणि चोवीस तासात तीनशे मिलीमीटर पाऊस, हा कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडण्याचं एक या सर्व प्रकारामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. बऱ्याच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचले, परंतु जे पंप आहे ते पंप तिथलं पाणी ड्रेन आउट करतायत, पाणी बाहेर फेकतायत आणि त्यामुळे सर्व टीम आणि उद्या रेड अलर्ट उद्यापर्यंत आहे आणि सकाळपर्यंत आणि सार्वजनिक सुट्टी दिलेली आहे आणि खाजगी लो कंपन्यांना देखील, खाजगी संस्थांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण आवश्यकतेनुसारच, अगदी आवश्यकता असेल, गरज असेल तरच बाहेर पडा, अन्यथा घरातून काम करा, वर्क फ्रॉम होम अशा प्रकारचं देखील विनंती आवाहन केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं सर्व लोक टीम या ठिकाणी आपले कार्यकर्ते देखील शिवसेनेचे असतील, युवासेने असतील, सर्व जे कार्यकर्ते जे आता सर्व इथं काय पक्ष वगैरे काही नाही आहे, सर्व जे मिळेल त्याला मदत करण्याचं काम या ठिकाणी करतायत. मला येतानाच आमचे कार्यकर्ते भेटले की सकाळपासून ते इथं रेस्क्यू ऑपरेशनला हे करतायत. आता बरं जवळपास तीन चारशे लोकांना आपण सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे, त्यांची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं या ठिकाणी सर्वांनी मिळून एक कलेक्टिव्ह टीम वर्क म्हणून काम केलं पाहिजे आणि अशा संकटसमयी सगळ्यांनी एक दुसऱ्याला मदतीचा हात दिला पाहिजे. शेवटी निसर्ग आहे, वरुण राजा आहे, तो मोठ्या प्रमाणावर कमी वेळात जास्तीचा पाऊस पडतो, पडल्यामुळे हे सगळं होतं आहे. तो सर्व बघा, इथं मी आपल्याला सांगतो की मुख्यमंत्री महोदय, ए थांब रे, ए अरे बाबा, अरे तुम्ही आता इथं लोकांना पावसात मदत करायची ना आपल्याला, मग हे कशाला गोष्ट?
हा, कसं पाहताय सर?
तर एकच आहे की मुख्यमंत्री महोदय देखील सर्व महा आयुक्त आणि कलेक्टर यांना सगळ्यांना त्यांच्याकडून माहिती घेत आहेत आणि स्वतः अजित पवार देखील डिझास्टर स्टेट डिझास्टरमध्ये जाऊन त्यांनी माहिती घेतली आहे आणि म्हणून सगळेजण आपापल्या परीने या ठिकाणी लोकांना मदत कशी होईल याचा प्रयत्न करतात. दिलीप मामा सकाळपासून आपल्या इकडे फिरताय आणि म्हणून जे काय ज्या ज्या माध्यमातून आपल्याला त्यांना मदत करता येईल ती केली पाहिजे. रेल्वे देखील स्लो झाल्या, त्या रेल्वेच्या प्रवाशांना देखील पाणी बिस्किट देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना देखील या ठिकाणी मदत होती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवितहानी होऊ नये यासाठी शासन आणि प्रशासन आणि हे सर्व लोक टीम बनून काम करतात.
Thank you.